ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय महाराष्ट्र दिशा. बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी आपलं कार्यालय बंद ठेवत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलाय. त्यांनी बार्शीतल्या कार्यालयाला टाळं लावलंय. बार्शीतलं त्यांचं निवासस्थान हेच त्यांचं संपर्क कार्यालय आहे. त्यामुळे आज त्यांनी आपलं कार्यालयीन व्यवहार बंद ठेवत शेतकऱ्यांना पाठिंबा दिला आणि तातडीनं कर्जमाफी द्या अशी मागणीही केली आहे. तर पंढरपूरचे आमदार भारत भालके यांनीही आपलं कार्यालय बंद ठेवून शेतकरी संपाला पाठिंबा दिला. शेतकरी संपाला पाठिंबा म्हणून आपण कार्यालय बंद ठेवत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सलग सातव्या दिवशी नंदुरबारमध्ये शेतकरी संपाचे पडसाद दिसून आले. संपाला पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांनी नंदुरबार शहादा या राज्यमार्गावर रास्ता रोको केला. शेतकऱ्यांसोबत महिलाही मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. अखेर पोलिसांनी आंदोलन करताना ताब्यात घेतल्यावर वाहतूक पूर्वपदावर आली. जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शिवसेनेनं ठिकठिकाणी धरणं आंदोलन केलं. जालना जिल्ह्यातल्या आठही तालुक्यातल्या तहसील कार्यालयासमोर शिवसेनेनं ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. जालन्यामध्ये गेल्या 6 दिवसांपासून आंदोलनाची धग कायम आहे. त्यामध्ये आता सेनेनं उडी घेत कर्जमुक्ती झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे. शेतकरी संपाच्या 7व्या दिवशी मनमाडमध्ये आंदोलक शेतकऱ्यांनी निषेध दिंडी काढत भजन आंदोलन केलं. गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालत काळे झेंडे दाखवत सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध केला गेला. मनमाडच्या सायगावामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. गावातनं भजनं म्हणत ही दिंडी काढण्यात आली. सिंधुदुर्गातील वेंगुर्ल्यामध्ये शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी बाईक रॅली काढण्यात आली. कुडाळ तिठा ते शिवाजी चौक या मार्गावरती ही बाईक रॅली निघाली. वेंगुर्ल्यातील मठ बाजारपेठ 100% बंद ठेवण्यात आली होती. संपूर्ण सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांना संघटित करून कर्जमाफीसाठी लढा देण्यात येईल असा निर्धार यावेळी व्यक्त केला गेला. शेतमालाला हमीभाव मिळावा, सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी राज्यभरात सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करण्यासाठी हिंगोलीतल्या शेतकऱ्यानं राज्य शासनाचा पुरस्कार परत केला. हिंगोलीच्या दांडीगावामध्ये राहत असलेल्या कैलास साळुंखे यांना 2004 मध्ये राज्यपालांच्या हस्ते कृषी उद्यान पंडित पुरस्कार प्रदान करण्यात आला. शेतकरी संपामध्ये सहभागी होत त्यांनी हा पुरस्कार परत केला. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी गोंदियाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक अभिनव उपक्रम सुरू केला. 300 सेंटीमीटरच्या वर रुंदी असलेल्या झाडांची जोपासना करणाऱ्या शेतकऱ्याला एका वर्षाला 1000 रुपयांचं सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. राज्य शासनानं 50 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून यावर्षी उद्दिष्टपूर्तीसाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लावले जातील. राज्यातला उन्हाळा संपून ठिकठिकाणी पावसाळ्याला सुरुवात होतीये. हवामान खात्यानं तर चांगल्या पावसाचा अंदाजही वर्तवलाय. पंचांगकर्त्यांकडूनही सरासरी पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. मृग नक्षत्राचं वाहन मेंढा असल्यामुळे ते फारसं पर्जन्य सूचक नसल्याचं पंचांगकर्ते मोहन दाते यांनी सांगितलंय.
सूर्य हा मृग नक्षत्रामध्ये 8 तारखेला 8 जूनला प्रवेश करतोय आणि तो प्रवेश केल्यानंतर त्यावेळी त्याचे वाहन हे नक्षत्राचं जे सांगितलेलं आहे ते मेंढा म्हणून सांगितलेलं आहे आणि ते फारसं पर्जन्य सूचक असं नाही आहे. थोडासा पाऊस हा विखुरला जाण्याची शक्यता आहे, सर्वत्र होईल असं वाटत नाही आहे. तरी पण साधारणपणे या नक्षत्राच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे 12-14 जूनच्या पुढे थोडासा पाऊस हा बऱ्याच ठिकाणी होईल असं हे नक्षत्र या ठिकाणी त्याचं सांगतंय.
वाशिमचे उपसरपंच बबन पायघन यांच्या हत्येप्रकरणी वाहतूक पोलिसासह तिघांना अटक झाली आहे. वाशिम पोलिसांनी 8 दिवसात या गुन्ह्याचा तपास लावला. 26 मेला अंजनखेडा इथून सोयाबीन विकण्यासाठी निघालेल्या बबन पायघन यांना रस्त्यात अडवून धारदार शस्त्रांनी त्यांची हत्या करण्यात आली. यामध्ये प्रवीण पायघन हा मुख्य आरोपी असून 2011 मध्ये प्रवीण विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. सामाजिक दबावातनं प्रवीणचं बलात्कारी मुलीशी लग्नही लावण्यात आलं. यामध्ये बबन पायघन यांचाही पुढाकार होता आणि याच रागातनं प्रवीणनं साथीदारांसह त्यांची हत्या केल्याचं समोर येत आहे. आणि आता बातमी राज्याच्या क्राईम कॅपिटलमधनं म्हणजेच नागपूरमधनं. नागपुरात घडणाऱ्या गुन्ह्यांचा आलेख दिवसेंदिवस वाढू लागला. अलीकडेच नागपूर पोलिसांनी खरबी परिसरामध्ये 7 सदस्यीय टोळीला मोठ्या शस्त्रसाठ्यासह अटक केली. अत्यंत सराईत गुन्हेगारांची ही टोळी वर्धा आणि हिंगणघाट परिसरातून नागपुरात गुन्हे घडवण्यासाठी दाखल झाली होती. महामार्गावरचे पेट्रोल पंप आणि वाहन चालकांना लुटण्यासाठी ही टोळी नागपुरात आलेली. तर दुसरीकडे छत्तीसगडच्या रायगडामध्ये ज्वेलर्सला लुटून त्याची हत्या केल्याप्रकरणी नागपुरातनं एकाला अटक झाली आहे. त्याच्याकडनं लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोन्ही घटनांनी नागपूरकर धास्तावलेले असून 2 दिवसांसाठी घराबाहेर जाणं टाळलं जात आहे. डोंबिवली रेल्वे स्थानकाबाहेर सुरू असलेल्या मटका जुगाराच्या अड्ड्यांवर रेल्वेकडनं धडक कारवाई करण्यात आली. काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवली रेल्वे स्थानकाचा दौरा केला होता आणि यावेळी डोंबिवली पश्चिम भागात एका अनधिकृत गाळ्यात मटका आणि जुगाराचा अट्टा सुरू असल्याचं आढळून आलं. त्याचवेळी शिवसैनिकांनी तिथे तोडफोड करत स्टेशन मास्तरांना घेराव घातला. त्यानंतर खासदारांच्या पाठपुराव्यानं आज या अवैध धंद्यांवरती कारवाई झाली. त्यामुळे प्रवाशांनी आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.